श्री Guru Deva Datta. भगवान भोले बाबा म्हणतात, माझ्यापाशी आलेले आहेत म्हणून मागू काहीच नको, फक्त मला जे स्नान घातले आहे ते माझ्या चरणापर्यंत घेऊन जाय आणि ते जल सगळ्या घरात शिंपडून ते तुझ्या घरात सुख संपदा घर भरवणे माझे काम आहे. जेथे माझ्या चरणाचे रज पोहोचते तेथे सुख संपदा स्वयं पोहोचते. मी तेथे पोहोचून जातो. लोक पूजन करत जल समर्पित करतात, परंतु घरी येताना खाली कलश घेऊन येतात. भगवंताला इतके वाईट वाटते की माझ्या दरवाजावरून खाली जात आहेत, मला किती वाईट वाटत आहे. जो येईल तो भरून घेऊन जाईल. घरी येताना तो थेंब ही की होईना जल घेऊन यावे, त्यात बरकत आहे. आपण घरातून जल घेऊन जातो. या सृष्टीवरील जेवढ्या नद्या आहेत, जेवढे सरोवर आहेत, जेवढे तलाव आहेत, जेवढे कुंड आहेत, साऱ्या तीर्थाचे संपूर्ण जल जेव्हा आपण घरातून जल घेऊन जातो, निघतो, तेव्हा त्या साऱ्या तीर्थाचे जल आपल्या कळशामध्ये येते. जेव्हा आपण ते जल भगवान शिवावर समर्पित करतो, करून देऊन दोन थेंब चरणापर्यंत घेऊन जातो. शिवपुराण सांगण्यात येते, पद्मपुराण सांगण्यात येते की ते जल साधारण राहत नाही, गंगाजल बनवून ते आपल्या घराला पवित्र करण्यासाठी पोहोचते. ते पवित्र गंगाजल बनून जाते. तीन प्रकारचे जल शिवाला समर्पित होतात. तीनही प्रकारच्या जलाचे अलग अलग भाव आहेत. पहिले जल साधे जल, घरातून पाणी घेऊन गेले, जल घेऊन गेले, भगवान शिवाला समर्पित केले, तो आपण आपल्या घराचा ॲड्रेस सांगितला जातो. भगवान शिवाला जल समर्पित करून आपल्या आनंदासाठी भगवान शिवाकडून काही प्राप्त केले. दुसरे जल जलाच्या कलशात थोडेसे अत्तर टाकून भगवान शंकराला जेव्हा समर्पित केले जाते, घरात एखादी व्यक्ती खूप आजारी असेल, त्या व्यक्तीच्या हाताचा स्पर्श करून भगवान शंकराला ते जल समर्पित करायला प्रारंभ करावे. फक्त 5 किंवा 7 दिवस हे जल समर्पित करावे. 7 दिवसानंतर त्या व्यक्तीचे क्रम बघावे, किती आराम लागला आहे, औषधे काम करायला प्रारंभ केले की नाही हे बघावे. फक्त अत्तर टाकून जल समर्पित करावे. तिसरे जल बेलपत्राचे जल. शिवपुराणात सांगण्यात येते की एका कलशातील जलाला एक बेलपत्र टाकून ते जल भगवान शिवाला समर्पित करावे आणि आपल्या मनातील कामना भगवान शंकराला सांगावी.
केवळ बेलपत्राच्या माध्यमातून सांगावी, बोलून नाही सांगायची आहे. भगवान शंकर आपली कामना पूर्ण करतात. आपण रोज मस्तकावर त्रिपुंड लावू शकत नसाल, भस्मचंदन लावू शकत नसेल तर शिवलिंगावर जे जल समर्पित केले जाते त्या जलाला आपल्यावरती थोडेसे शिंपडावे तर 24 तास एनर्जी राहते. आपल्या एखाद्या चेकअपसाठी आपण हॉस्पिटलला जात असेल तर त्याआधी भगवान शिवाच्या मंदिरात जावे, एक लोटा जल समर्पित करावे आणि त्या जलाचे आचमन करावे. एक बेलपत्र उचलून घ्यावे. तुम्ही खाणार असाल तर ठीक, नाहीतर आपल्या पर्समध्ये ठेवावे किंवा मग खिशात ठेवावे आणि त्या बेलपत्राला घेऊन हॉस्पिटलमध्ये जावे आणि कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने हे नाव घेऊन जावे. कधीच मोठा आजार निघणार नाही. एक लोटा जल भगवान शिवाला समर्पित केल्याने 3 दोष समाप्त होतात. पहिला, भगवान शिवाच्या शिवलिंगाला जल समर्पित केल्याने पितृदोष समाप्त होतो. दुसरा, भगवान शिवाला जल समर्पित केल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि तिसरा म्हणजे भगवान शिवाला एक लोटा जल समर्पित केल्याने कालसर्प दोष समाप्त होतो. आपल्या स्वयंपाकघरात जे जल आपण घेऊन जातो आणि भगवान शिवाला समर्पित करतो त्यांनी आपला वास्तुदोष समाप्त होतो. आपल्या घरातील माठ, हंडा त्या ठिकाणी पितरांचे स्थान असतात, जल भरलेले असते, त्यातून जल भगवान शिवाला समर्पित केले जाते तर पितरांचे देवता आर्यमा भगवान शंकराच्या सांगण्यावर चालतात. त्यामुळे ते जल शिवाला प्राप्त झाल्यावर आर्यमा संतुष्ट होऊन पितरांना फल प्राप्त करता येतात. भगवान शंकराला एक लोटा जल समर्पित करत असाल तर आपला कालसर्प दोष समाप्त होतो. आपल्याला कालसर्प दोष होतो कसा? भगवान शिवाला वाहिलेले जल तुळशीला वाहिल्याने टाकल्याने आपल्या पत्रिकेत कालसर्प दोष होतो. भगवान शिवाचा शिवलिंगावर पहिली बेलपत्र आणि नंतर जल समर्पित केल्याने रोगमुक्तीसाठी ही जल समर्पित करतात. चांगल्या कार्यासाठी, आपल्या मनाच्या प्रसन्नतेसाठी, आनंदासाठी आणि भगवान शिवाची आराधना करत असतो तर आपण पहिले जल समर्पित करून नंतर बेलपत्र समर्पित करावे. त्याचा लाभ आनंदमय असतो.
Shri Guru Deva Datta.